नमस्कार मित्रांनो, मी Suryawanshi Dnyaneshwar स्वागत करतो आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उत्पन्नाचा दाखला घरी बसल्या कसा काढायचा व किती रुपयामध्ये होणार आहे तर सर्व मी सांगणार आहे. तर मित्रांनो, आवश्यक कागदपत्र यासाठी काय लागणार आहे ते खालीलप्रमाणे पाहू आपण. तर ओळखपत्र, आधार कार्ड, मतदान ओळखपत्र व पत्त्याचा पुरावा सुद्धा इथे मित्रांनो लागणार आहे. तसेच वीज बिल किंवा पाणी बिल किंवा राशन कार्ड याच्यापैकी तुम्हाला कोणताही एक पुरावा सादर करावा लागणार आहे. पगाराची पावती, बँक स्टेटमेंट किंवा आयकर विभाग विमानपत्र इथं लागणार आहे. तुमच्या अर्जातील माहिती खरी असल्यास स्वयं घोषणापत्र व पासपोर्ट साईज आकाराचे फोटो सुद्धा तुम्हाला इथं मित्रांनो लागणार आहेत. आणि ही कागदपत्र व्यवस्थित जमा केल्यास उत्पन्न प्रमाणपत्र, इन्कम सर्टिफिकेट मिळवण्याची प्रक्रिया जलद होते. तर मित्रांनो, याच्यासाठी आपण आज बघणार आहोत. तर यासाठी आवश्यक आहे, तुम्ही महाराष्ट्रात राहत असाल तर तुम्ही घर बसल्या मोबाईल किंवा संगणकावरून कॉम्प्युटरद्वारे उत्पन्न प्रमाणपत्र मिळवू शकता. चला जाणून घेऊया याबद्दल इन्कम सर्टिफिकेट प्रोसेस सविस्तर माहिती जाणून घेऊया अगदी सोप्या पद्धतीने. तर मित्रांनो, पोर्टलवर जा, म्हणजे सर्वात पहिले आपले सरकार की याच्यावरती आपल्याला www.आपलेसरकार.com Maharashtra ऑनलाईनवर जायचं आहे या वेबसाईटवर आपल्याला, किंवा या दोन्हीपैकी तुम्ही कोणत्याही पोर्टलवर जाऊ शकता आणि तिथे जाऊन आपल्याला नोंदणी म्हणजेच रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. जर तुम्ही नवीन युजर असाल तर तुमचा मोबाईल नंबर वापरून नोंदणी करा, यासाठी तुम्हाला OTP मिळेल आणि लॉग इन करा. तर मित्रांनो, यासाठी तुम्हाला एक OTP लागणार आहे. OTP मिळाल्यानंतर तुम्ही लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर इन्कम सर्टिफिकेट हा पर्याय निवडा आणि फॉर्म भरा. तुमचं नाव, पत्ता, कुटुंबातील सदस्यांची माहिती आणि उत्पन्नाचे स्रोत, सोर्स ऑफ इन्कम यासंबंधी माहिती भरा. कागदपत्र अपलोड करा. राशन कार्ड, आधार कार्ड, पगाराची पावती किंवा बँक स्टेटमेंट यासारखी कागदपत्र अपलोड करा आणि सर्व कागदपत्रे PDF फॉर्मॅटमध्ये राहिलीच पाहिजे मित्रांनो, तरच तुम्हाला फॉर्म प्रोसेसिंगला पडेल. आणि फी अर्जासाठी साधारण 15 ते 30 रुपये फी, ॲप्लिकेशन फी लागते, जी तुम्ही ऑनलाईन पेमेंटद्वारे ऑनलाईन पेमेंट भरू शकता. अर्ज सबमिट करताना तुम्हाला एक पावती मिळते, ॲक्नॉलेजमेंट नंबर मिळून जाईल. तर मित्रांनो, तहसील कार्यालय किंवा जिल्हा दंड कार्यालय, डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट ऑफिस जावं लागेल. तिथे अर्जाचा फॉर्म घ्यावा, सर्व कागदपत्र जोडा आणि फी भरून सबमिट करा. तर मित्रांनो, हा आहे तो आपल्याला ऑफलाईन अर्ज. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली comment करून नक्की सांगा व आपल्या अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
Thanks for watching this video. Visit again.